रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. आज इकडं ऊन पडलं एकदम भारी, म्हणून मम्मी म्हणली की आज आहे ना आपल्याला आहे ना बाजरी केलेली आहे ना वाळायला घालायची. एकदम तळवट घेऊनच उभी थांबलेली आहे. आणि मध्येच माझी गाडी लागली, ती गाडी लॉक आहे, तर ती आता मला काढून लावायची आहे. तिकडे आमचे भाऊ आहेत, भाऊ तळवट हाताळायला मदत करतायत. आणि इकडे पप्पा आहेत आमचे. पप्पा आता आम्हाला सांगणार आहे कसं कसं बाजरी घ्यायची, कशी टाकायची, आहे का नाही पप्पा? हा हा बघा आता आम्हाला कामाला लावणार आहे.
दादा आलाय अख्ख्या पिशव्या.
हा
दादा आलाय अख्ख्या पिशव्या.
आता आमचे दादा दादा आलेले आहेत, तर आता दादा आमचे पिशव्या उचलायला मदत करणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम तयारीतच आलेले आहेत.
अख्ख्या पिशव्या उचलणार.
आणि हे बघा हे आमचं येड. <laughs> हा दादा म्हणतात हे बघा इथं हे आणलाय, जेसीबी आणलाय तुमच्यासाठी, घ्या घ्या सगळं हे करून.
आठ तर पिशव्या आहे.
नाही नाही, आठ काय
नऊ आहे. आणि काल किती टाकल्या त्या?
दहा,
दहा बारा टाकल्या.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ठीक आहे, नऊ म्हणजे चार चार पिशवी एका याच्यावर काय जास्त होते यात.
दहा दहा बारा दहा अकरा बारा टाकल्या.
पाचच टाकू चांगला पुढे मारू, पुढे मारू, उचलायचा, उभा राहायचा. हा,
आता आमची मम्मी आलेली आहे.
नाही लागत. हा, थांब थांब, हा चल ये मार के.
हा हा मारवडी.
हा
आता मम्मी, आता मम्मी एकदम अंगात आता देवी आलेली मम्मीच्या, आता मम्मी एकदम उचलणार आहे.
ए,
हा ऐशा बस,
सर सर बालू बालू सर
घेतलं ना काय माहिती, काही पण होऊ नाही.
सर की
निघन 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 चल.
सर
कसा जोडीने एकदम संसार चालू आहे बाबा, जोडीने संसार चालू आहे दोघांचा.
sir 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 sir
संसाराचा गाडा हाकतात तसे आता बाजरीचं पोतं घेऊन उलटा पालटा करतात.
तू हात
पहिली बाजरीचं पोतं गेलेलं आहे.
यार कुठे यायचं?
आता मित्रांनो आम्ही एक आता आयडिया लावलेली आहे माझ्या म्हणण्यानुसार. तर आता आम्ही ती स्कूटी घेणार आहे आणि त्या स्कूटीवर आता ही पोती ठेवणार आहे आणि पोती येऊन आम्ही टाकणार आहे.
काय करायचं काय बाप मला कळतच नाही बरं. तुला आज एक घ्या मामा
शिकर जोरात, शिकर जोरात शिकर.
ह्याच्यावर पोट आहे.
बाजरीत खेळायला गेला, बाजरी नाकात गेली.
होय, आज एकच घ्या, दोन टाक.
ही आमची स्कूटीवर आम्ही वाहतोय. चला लवकर.
एक काम करतो पण मोठं एवढे तू बाबा हे करू बाहेर.
आमची मनी पण आलेली आहे बाजरी वाळू घालायला. कशी उड्या मारते बघा. मनी, अय मनी, साइड को हो जा, पापड हो जाएगा नहीं तो पापड.
अगं तिकडं गावली ते तिकडं राहते.
गाडीच्या मदतीने सगळं पांगून झालेलं आहे. आता ही बाजरी आपण आहे ना मस्तपैकी पांगू पायाने.
बाया, काय बाजरी उडायची खाली बाहेर जाते अंगणात. त्याला सटका टाक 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 एक तिकडं टाक टाक. बाजरी नाकात येईल. नाकाला बाजरी लागली, नाकात बाजरी लागली, नाकाला बाजरी पुसतं नाकाची बाजरी.
खाल्ला गाड्या मार. अरा
आणि पार नाही का गिरगटा केलाय पळ होय.
गरगाटा केलाय त्याला, काय नाही होत, त्याच्यातच जाणार ते. कोंबड्या पण आल्यात सोबतीला.
पटकन आता लय. हो, उठ उठ पटकन उठ. हो घरात, हो घरात.
नाकाला
जट जट अंग जट.
शेवटी काकीच ऐकलं बाबा.
बसती तेव्हा रट्टावळा. थांब थांब माय, थांब इथं, थांब इकडे. बाथरूम पॅन्ट पॅन्ट नीट कर.
इथं जरा लांब पांगवा, इकडे येऊन दे जास्त नका.
सगळ्या जणांनी मस्तपैकी बाजरी पांगवलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. मग मला तर घामच आला डायरेक्ट बाजरी पांगू पांगू. इकडे मम्मी बघा, इकडे पप्पा बघा. मम्मी कसं वाटतंय तुला?
अरे जेसीबीने जेसीबीने पांगावली जेसीबीने.
<laughs> जेसीबी म्हणजे तू जेसीबी आहे का?
हा
बुलडोजर आहे.
<laughs> बुलडोजर आहे.
तिकडे बुलडोजर आहे.
<laughs>
हा
तुमचं पीठ झालं असेल डायरेक्ट.
डायरेक्ट पीठच
पीठच बाजरीचं डायरेक्ट पीठच.
दळाची गरज नाही परत.
हा तस म्हणले मग मज्जा वाटत असं नाही ना. हा.
आमची मनी मऊ. अय मनी, मनी.
का बाय वापस होत्या वल्ले आतमध्ये.
मित्रांनो पाऊस आला, बाजरी सगळी वाळू घातलेली परत गोळा केली आम्ही. पटापट भरतो भरतोय आम्ही. इकडे पण भरलंय, अजून भरतोय, पळत पळत पळत. बायको पण भरती. दमलो बाबा, घाम पण आलाय. तिकडे आमची मातोश्री पण येत आहेत आता. या लवकर, तुमची गरज आहे आम्हाला, या.
करून झालं.
पिशवी फाटली निघाली. सांडली बाजरी.
टाकून द्या आता.
हे हे फसावलं.
फसावलं ना. चला,
जाऊ बरं, ते राहू दे, ते खडे येते ते जमलं भरतो. ते बेड्या तोडायच्या चालू होते.
हा, मग किती आणले भेंड्या, कारली, चपाती. बाजारला गेले होते.
ते तुझी का आले त्यामध्ये हे सरस आहे का ते सरस?
हा, ते बी करत आहे, मी बी करत.
मम्मी गेली होती वावरात भेंड्या तोडायला, है ना?
मग काय बाबा, गरम झालं मरणाचं.
गरम झालं का?
ऊन पडलं.
हे मला उचलून दे रे, थोडे मला उचलून दे रे.
आमच्या झाले. हा, मग तुमच्या का? घातलं उन्हात.
काय करायचं का?
ते जाऊ त्यांना.
मला तर घामच आला भाऊ. अवघड आहे. शेतीला कष्ट लागतात बाबा. पप्पाने आणि बायकोने एकदम भारी काम केले. सगळ्या गोण्या एकदम मस्त बांधून एकदम लाईनीत लावून ठेवल्यात बरं का. Thank you बायको, thank you पप्पा, thank you.
हम्म. होय, शिवी द्यावं चांगली पोरात.
नको नको, आता नको. तू का बस, तू आता खाशील शिव्या, मग कळल तुला, मग कळल तुला. बघा मित्रांनो, ही घालते घडी. बस का, जमतंय बरं का तुला?
मग काय, मी काय शेत करायची?
आधी काम करत होते का शेतीची कामे? काय
काढा कपड्याची काय?
अडाणी गबड्याची?
करायची.